नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. आणि आज आहे होळी, तर सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघितलंच की सूर्य हा झाडाच्या मागे लपला आहे आणि अशी सकाळी सकाळी माझी सुरुवात झाली आहे. आज बऱ्यापैकी आराम केला आणि त्यानंतर मी इथे कामाला लागली आहे, कारण संध्याकाळसाठी मला एनर्जी लागणार. पुरणाचा स्वयंपाक होता सगळा करायचा, कारण सकाळपासूनच मला आज थकवा जाणवत आहे. म्हटलं की आताच मी जर पूर्ण कामामध्ये लागून गेली सगळं करण्यामध्ये तर संध्याकाळी अजून मी डाऊन होईल. त्यासाठी ना अशी आराम करत करत आज माझी कामं चालली आहेत. तर आज होळी आहे, म्हटलं सगळं आवरून घेऊ अगोदर, देवपूजा वगैरे करू आणि त्यानंतर कामाला सुरुवात करू. घरामध्ये मुलं म्हटलं ना की हा पसारा होतोच, कितीही आवरा, दिवसामधनं 10 वेळा आवरा नाही तर 15 वेळा, जो पसारा व्हायचा ना तो पसारा होतो. जोपर्यंत आपण ते आवरत नाही तोपर्यंत काही ते आवरले जात नाही. तर थोडा वेळ दिला हॉलला आवरण्यासाठी आणि मस्त पूर्ण हॉल आवरून घेतलाय. दुपारी ना अशी गॅलरीमध्ये कबूतर येतात, आम्ही ना त्यांच्यासाठी दाना टाकतो आणि जेव्हा ते दाना खातात ना एवढं बरं वाटतं की म्हणजे पक्ष्यांना आपल्याकडून काहीतरी थोडंसं खायला तरी भेटतोय. उन्हाताणामध्ये ना आपल्याला सुद्धा बघतो आपण बाहेर गेल्यानंतर किंवा घरी सुद्धा भरपूर पाणी प्यायचं मन होतो. तसंच मग थोडंसं का होईना आम्ही ना या पक्ष्यांना रोज दाना देतोय. असं वाटतं की ते ना उडून उडून इकडे आले ना की त्यांना असं कळावं इथे आलं की आपल्याला दाना भेटतो. उन्हाळ्यामध्ये ना झाडांना सुद्धा भरपूर पाणी टाकावं लागतं, नाहीतर पूर्ण माती ना अशी कोरडी होऊन जाते. आणि इथे ना विश्वमने खूप सारे तांदूळ एकाच ठिकाणी टाकून ठेवले होते, जे की ना कबुतरांना अजिबातच खाता येत नव्हते. मग मी ते थोडेसे बाहेर लोटले जेणेकरून त्यांना सहज खाता येतील. आपल्यालाच असं वाटतं की लहान मुलांना काही कळत नाही, पण बऱ्याचशा गोष्टींना आपल्याला नकळत सुद्धा ते करत असतात. दुपारचे 3 वाजलेत आणि आज मी ना खूप लवकर कामाला लागली आहे आणि फर्स्ट टाइमच मी अशी मैद्यामध्ये पुरणाची पोळी करणार आहे. नेहमी मी असं गहूचं पीठ आणि मैदा मिक्स करून करते, तर ते सुद्धा एक टेन्शन आहे की आज ही पोळी कशी बनेल, फुगेल का नाही, काहीच अंदाज नाहीये. आणि आज मला खरंच बाई पण भारी देवा हेच गाणं आठवलं. जेव्हा काही नवीन करायचं असतं ना आपल्याला म्हणजे एक धाकधूक लागलेली असते की काय होईल काय होईल, आणि तसंच काहीच आज माझ्यासोबत झालं होतं. puranpoli जमेल नाही जमेल असं म्हणत म्हणत ती मला जमली, थोडीशी का होत नाही ती फुगली. आणि इथे मस्त कटाची आमटी देखील बनवली आहे. घरी आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडते. मग अगोदर मस्त आता देवाला नैवेद्य दाखवून घेतला, देवपूजा, संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून घेतली, कारण आता संध्याकाळी ना बाहेर आम्हाला नैवेद्य पण घेऊन जायचं आहे होळीसाठी, तर त्यासाठी मला तयारी करायची आहे. मग प्रत्येक गोष्टीसाठी ना असा वेळ मला पाहिजे असतो, त्यामुळे मी खूप लवकर लवकरच सगळी कामं आज आवरून घेतली.
बाहेर मेन डोअरला देखील मी असा मस्त दिवा लावून घेतलाय संध्याकाळच्या वेळी, कारण एक प्रसन्नता, पॉझिटिव्हिटी भेटते. रोज नव्हे पण कधीतरी मी हे नक्कीच करते. कधीतरी अशी तयारी करायची असते, साडी वगैरे घालायची असते ना, तर मग मी खूप वेळ घेते या सगळ्या गोष्टींसाठी, कारण कसंही तयार व्हायला मला नाही जमत. असं वाटतं की म्हणजे छान तयारी करावी, ती गोष्ट छान पार पाडण्यासाठी आपल्याला हवा तितका वेळ मी घेते आणि आज इथे मी मस्त तयारी करते आहे. कारण थोडासा वेळ आपण जेव्हा स्वतःसाठी देतो, तयारी करण्यासाठी देतो, तर मग घाई गडबडीमध्ये का ते सगळं करायचं आहे. मन लावून मस्त आरशासमोर रमत गमत मी अशी मस्त तयारी करते. आता सण आपला हा वर्षातून एकदा येतो, एकच दिवस वर्षातून त्याच्यासाठी मिळालाय, तर मग कशाला तो दिवस आपण सोडायचा. म्हणूनच सकाळी मी ना असा आराम करून करून सगळी कामं आटोपून घेतली आणि आता मस्त माझ्यामध्ये छान एनर्जी आहे, तर मी असं छान तयारी करते आहे. कारण कामं तर आपली रोजची असतात ना, आपण ठरवून दिलेल्या वेळेमध्ये सगळी सगळी आपली कामं करतो, सगळ्यांचं सगळं काही बघतो, मग स्वतःसाठी थोडासा वेळ देतोय, तर काय वाईट आहे त्यामध्ये. रात्रीचे ना 8:30 वाजलेत आणि आम्ही एकदम वेळेवरतीच इकडे येऊन पोहोचलोय. बऱ्याच जणांची इकडे पूजा वगैरे पण करून झाली होती आणि थोड्याच वेळामध्ये आता holikadahan पण होणार आहे. मग मी पण इकडे पटकन अशी पूजा करून घेतली आणि सगळेजण बाजूला उभे राहतच होते या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, सगळ्यांची तयारी चालूच होती. बघता बघता लास्ट एका वर्षामध्ये मी खूप काही शिकली आहे आणि म्हणतात ना, आपल्यावरती जशी जशी जबाबदारी पडत जाते ना, तस तसं आपण अनुभव घेऊन ते शिकत जातो. तसंच काही माझ्यासोबतही या एक वर्षामध्ये घडलं आहे. खूप चांगल्या गोष्टी मी शिकली आहे आणि जे काही वाईट प्रसंग आले असतील, तसे तर आले नाही, जरी आले असतील तर त्यातूनही अनुभव घेऊन परत त्या चुका होणार नाही याची काळजी देखील घेतली आहे. तर आज holi दहन आहे. थोडक्यात काय तर वाईटाचा नाश करून किंवा आपल्या मनातला द्वेष बाजूला करून आपल्यातली नकारात्मकता दूर सारून मस्त सगळ्या गोष्टी सकारात्मकतेने करूया आणि चांगल्या नवीन गोष्टींना सुरुवात करूया. सगळ्या वाईट गोष्टी या holi दहनमध्ये इथेच टाकून आपण एक नवीन सुरुवात करून पुढे जाऊया. थोडक्यात सांगायचं तर वाईटवर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणूनच तर होळी आपण साजरी करतो.
आत्ता आम्ही आलो, holi दहन झालं आणि नाही का तिकडे गिफ्ट पण दिले. तर आता मी काही ते ओपन करून दाखवत नाही, नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की तुमच्याशी शेअर करेल की काय गिफ्ट आहे. आणि आम्ही ना गेलो तेव्हा अजिबातच तिकडे काहीच तयारी नव्हती. तिकडून आम्ही दुसरीकडे गेलो, तिकडे पण होळी पेटलीच नव्हती. मग इकडे आलो, इकडे सगळी तयारी झाली होती जवळपास होळीची. मग थांबलो आणि लगेच म्हणजे एकदम असं करेक्ट टाईमवर आम्ही पोहोचलो असं झालं. तर आता मस्त सार पोळीचं जेवण रेडी आहे, जेवण करूया आम्ही. आणि जो काही प्रसाद भेटलाय तरी विश्वमचं चाललं आहे प्रसाद खाणं, ते खाल्लं ना त्याला पोटामध्ये त्रास होतो. चला मंडळी, असा काही आजचा माझा दिवस गेला. खूप म्हणजे खूप आज मी थकल्यासारखी झाली होती दिवसभर, म्हणजे खूप थकवा वाटत होता आणि थोडंसं बरं वाटलं. आणि 3 वाजता मी इथे कामाला लागली होती, लवकर लवकर उठत बसत उठत बसत कसं तरी आज सगळं काम आवरलं आणि सगळं केलं. मेन म्हणजे आजची होळी छान पार पाडली. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.